नमस्कार मित्रांनो मित्रांनो यंदाच्या वर्षी अनेक कलाकारांचं नव्या घराचं स्वप्न पूर्ण झाल्याचं पाहायला मिळालं. आता maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमातून घराघरामध्ये लोकप्रिय झालेली अभिनेत्री vanita kharat तिच्या चाहत्यांबरोबर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. तर हिने काही दिवसांपूर्वीच नवीन घर घेतल्याची आनंदाची बातमी सगळ्यांसोबत शेअर केली होती. तर मित्रांनो, vanita kharatने तिचे कुटुंबीय आणि हास्य जत्रेतील तिचे मित्रमंडळी यांच्या साथीने नव्या घरात पहिलं पाऊल ठेवलं. याचा खास व्हिडिओ अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या निमित्ताने अभिनेत्रीचं मोठं स्वप्न पूर्ण झालं आहे. वनिताने या व्हिडिओला हक्काचं घर हक्काची माणसं असं कॅप्शन दिलं आहे. वनिताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती नवीन घर खरेदी करताना कागदपत्रांवर सही करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर अभिनेत्री सगळ्यांना तिच्या नवीन घराच्या इमारतीतील नेमप्लेट दाखवते. आता मित्रांनो, वनिताच्या आनंदात सहभागी होण्यासाठी यावेळेला तिचे सगळे सेलिब्रिटी उपस्थित होते. अभिनेत्रीची आई आपली भावना व्यक्त करत म्हणाली की माझ्या लेकीने तिचे स्वप्न पूर्ण केले आहे. आज नव्या घराच्या चाव्या तिला मिळाल्या आहेत. वनिताने शेअर केलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. खूप लोकांनी तिचं कौतुकही केलं आहे. मित्रांनो, तिच्याबद्दल सांगायचं झालं तर ती आज घराघरात लोकप्रिय आहे. विनोदाचं अचूक टायमिंग हे तिला कसं न्यायचं हे चांगलंच माहिती आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा हास्य बुद्रुक सीझन जिंकल्यानंतर तिने कधीच मागं वळून पाहिलं नाही. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.